आपण जर का नाश्त्याचा विचार करू, तुम्ही ब्रेकफास्टमध्ये नॉन ग्रेन ब्रेकफास्ट तुम्ही जर का केलात तर तुमच्यासाठी जास्त फायद्याचा होऊ शकतो.
हं, हं.
नॉन ग्रेन म्हणल्यावरती त्यांना एवढंच वाटतं की मला पोहे आणि उपीट नाही खायचं. नॉन ग्रेनचा अर्थ आहे धान्यविरहित.
बरोबर.
धान्यविरहित म्हटलं की लोक ब्लँक होतात, त्यांना वाटतं धान्यविरहित म्हणजे आपल्याकडे सगळे ऑप्शनच संपले आपल्याला.
हो, हो.
पोहे तर भरपूर असे ऑप्शन आहेत की जे बेसनपासून आपण बनवू शकतो. हिरव्या मुगाचा डोसा आहे, बेसनपासून बनवलेला आपला ढोकळा असू शकतो, कोथिंबीर वडी एक चांगला ऑप्शन आहे, मुगाची भजी एक चांगला ऑप्शन आहे, हिरव्या मुगाचा डोसा सुरेख लागतो, तो तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता.
हो. हो, हो, हो. ओके. बर.
If if you are non vegetarian तर कधी तुम्ही बॉइल्ड एग किंवा बॉइल्ड एगपासून एग व्हाईटचा वापर केलेला आमलेट, टोमॅटो आमलेट तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता.
हं. हो, राईट.
तुम्ही आठवड्यात जर का दररोज सहा दिवस किंवा सात दिवस तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे तर त्यावेळी तुम्ही ॲटलिस्ट पाच दिवस नॉन ग्रेन ब्रेकफास्ट ठेवावा आणि मग तुम्ही एखाद्या दिवशी इडली बनवलीत घरात, डोसा बनवलात किंवा पोहे किंवा आपल्याला जे आवडतं ते घेऊ शकता.
हो. ओके. म्हणजे हे चालू शकतं.
की इडली जर का मी घेतोय तर एका इडलीला एक वाटी सांबार आणि एक वाटी चटणी पाहिजे.
हं, हं. हं. बरोबर.
एक इडली त्या पूर्ण त्या सांबारामध्ये काय असेल बुडली पाहिजे आणि मग ते पूर्ण एक वाटी संपल्यानंतर मग तुम्ही असे किती खावा तर मग तुम्हाला तुमची शुगर नाही वाढणार.
हं. बरोबर. हं.
तुम्ही चार इडल्यांना चार वाट्या सांबार आणि चार वाट्या चटणी जर का मोठी कटोरीमध्ये घेऊन संपू शकत असाल, that will not harm.